आज या ठिकाणी विशेष कौतुकाची बाब म्हणजे नेहमीच कुठल्याही घटना असो, कुठलाही कार्यक्रम असो आणि कुठल्याही वेळेची तमा न बाळगता असे आमचे पत्रकार धनराज पवार हे प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित असतात, सर्वांना त्या माध्यमातून मदत करत असतात. त्याच अनुषंगाने त्यांनी मागील दोन वर्षापासून कोरोना काळातही त्यांनी आपलं योगदान चांगल्या पद्धतीने अ, लोकांची सेवा केली, समाजाची सेवा केली. पत्रकारितेबरोबरच समाजसेवेचं त्यांनी एक वसा जपला. त्या निमित्तानं त्यांना या ठिकाणी बरेच पुरस्कार मिळाले आहेत आणि त्याच अनुषंगाने पुन्हा त्यांना मनुष्यबळ विकासच्या मार्फत मुंबई यांच्यामार्फत अ, या ठिकाणी त्यांना नुकताच एक पुरस्कार जाहीर झाला. तो कोरोना योद्धा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल जामखेड पत्रकार संघाच्या वतीने त्यांचं अभिनंदन. आणि मी जामखेड पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष
अध्यक्ष आहेत आता, संस्थापक आता काढलं.
नासिर पठाण यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा अतोचित अतोचित सन्मान करावा.